नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, ज्या महिलेचे ऑनलाईन फॉर्म सबमिट झाले आहे, अर्थात त्या फॉर्मला ऑनलाईन अप्रूव्हल मिळाले आहे, अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये सुरुवातीला एक रुपये पाठवण्यात येणार आहे. आणि या संदर्भातील सविस्तर माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय माहिती दिली आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. आणि त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
नमस्कार, मी आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आमच्याकडे खूप सारे अर्ज येत आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणं हे आम्हाला निश्चितपणाने गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक एक रुपया जमा करत आहोत. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक प्रक्रिया पडताळणीचा एक आवश्यक असा भाग आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया अजून सुरळीत व्हायला निश्चितपणाने मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना माझी विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला आपण बळी पडू नका. धन्यवाद.
तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.